या अ, पेट्री शेजारी अंबानी गावामध्ये एक चार वर्ष झाली एक गोशाळा चालू आहे. त्याच्या गोशाळेमध्ये अ, गीर, खिलार अशा प्रकारच्या गायी आहेत. ते इथले जे या गोशाळेचे मालक चालक जे आहेत ते शैलेंद्र सावंत हे आणि त्यांचे सहकारी असे साधारण ते त्यांची एक प- सात आठ लोकांची इथली टीम जी आहे ही ही गोशाळा बघती. साधारणतः आता इथं पंधरा गायी आहेत, एकवीस गायींची त्यांची व्यवस्था आहे. अशा पद्धतीने त्या गोशाळेचं नवीन अ, स्वरूपात इथं अ, कार्यक्रमाचं हे सुरू झालेलं आहे.
नमस्कार. आज अ, मी आणि आमचं दळवी कुटुंब ह्या गोशाळेवर आलेलो आहोत आणि खूप छान असा उपक्रम सुरू केलेला आहे या गोशाळेवर. मला खूप आनंद झाला इथे येऊन आणि ह्या माध्यमातून का होईना पण गायींची सेवा करायला मिळते ह्याचा आनंद होतोय. अ, गोशाळेवर एक नवीन उपक्रम राबवण्यात आलेला आहे, गोशाळा अ, गोशाळेवर वाढदिवस असा उपक्रम आहे. तर अ, या निमित्ताने अ, जे अ, काही अ, धार्मिक लोक आहेत अ, ते गोशाळेवर वाढदिवस साजरा करतात आणि त्या माध्यमातून आपल्या गायींना मदत होते. हा सुंदर असा उपक्रम इथे राबवल्यामुळे अ, खूप छान वाटतंय. सर्वांनी सर्वांनी आपल्या घरातल्यांचे, आप्तेष्टांचे, लहान मुलांचे, आपल्या नातेवाईकांचे, सगळ्या सगळ्यांचे वाढदिवस या गोशाळेवर साजरे करावेत अशी मी सर्वांना विनंती करते आणि इथेच थांबते.
नमस्कार, मी रवी किद्दत. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व मित्रपरिवार घेऊन मी वेदांता गोशाळेमध्ये वाढदिवस साजरा करण्यात आलो आलो आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की इथून पुढचे ज्यांचे ज्यांचे बर्थडे असतील त्यांनी वेदांता गोशाळेमध्ये येऊन साजरे करावे आणि शाळेला होईल तेवढी मदत करावी. आर्थिक जरी जमत नसेल तरी इतर श्रमदान केले, इतर कोणत्या गोष्टीची मदत केली तरी चालेल.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही कोणकोणते उपक्रम इथे केलेत?
आम्ही इथं आता वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतलेला आहे. गायींना ओला चारा घेऊन आलोय, भुसा, फळ फळ घेऊन आलोय.
आणि एक अनोख्या पद्धतीचा एक केक होता, त्याबद्दल काय सांगाल जरा तुम्ही?
हा जो केक होता तो पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीचा केक होता. मी सर्वांना आवाहन करतो की ह्याच पद्धतीने इथून पुढचे जे वाढदिवस आहेत ते इथं साजरे करावे.
ही इतकी हुशार गाई आहे ना की ही कडी खोलून आत कडी खोलून जाण्याचं सामर्थ्य हिच्यामध्ये, आणि सगळा भुसा ठेवलेला असतो तिथे सगळ्यांना आठवण करून देते. कडी दरवाजा खोलून आत जाऊन सगळ्यांना भुसा खायला देते. ही हंसा आहे, ही लाली आहे, ही सगळ्यात लाडाची आहे, त्यामुळे सगळ्यात फटके जास्त ही खाते. हे लाडाचं बाळ आहे, आगाऊपणा ते वाया गेले त्यामुळे. ही परी आहे, तो शिव आहे, ती नंदिनी आहे, रादर ती राजनंदिनी आहे. ही गंगा आहे, ही पार्वती आहे, ही पिंकी आहे, तिची ही लेक श्यामा आहे, तिच्या पुढं ती विठाई आहे. ती आपल्या पंढरपूरची यात्रा चालू होते ना, वारी चालू होते ना, त्यावेळेस ती आलेली, त्यामुळे तिचं नाव विठाई ठेवलंय आपण. ती स्लॉटरिंग हाऊसेस मधून सोडवलेली आहे. त्याच्यानंतर तो नंदू आहे, जो बुल आहे गिरचा, तो नंदू आहे. त्याच्यानंतर ती छोटी आहे, ती ह्या राजनंदिनीची मुलगी म्हणून तिला नंदिनी ठेवलंय. त्याच्या बाजूला तो आहे तो नंदू शेठ आहे, तो बॉम्बे रेस्टॉरंटला त्याचा चौकात अपघात झालेला आणि पोलिसांनी फोन करून मग आम्ही त्याचं भर चौकात ऑपरेशन करून त्याला सोडवलेला. जवळपास दीड दोन तास भर पावसात आम्ही भर रस्त्यात त्याचं ऑपरेशन करून त्याला वाचवलंय आणि आज तो मस्त छान बुल तयार होतोय. आणि ही आमची छोटीशी छुटकी आहे आणि ही जी सगळ्यात खिलार जी पहिली आलेली आहे तिचं नाव ठेवायचंय. तर जो आता ह्या गाईला दत्तक घेईल, आपल्या दत्तक योजनेत वर्षाला छत्तीस हजार रुपये एका गाईला दत्तक योजना आहे, त्याच्या माध्यमातून त्या गाईचं नाव ठेवायचं आम्ही ठरवलेलं आहे. तर पहिली गाय दत्तक जी जाणार आहे ती हीच जाणार आहे. तिचं ऑलरेडी एकाने दत्तक घेण्यासाठी कबुली दिलेली आहे की ह्या गाईचा चाऱ्याचा वर्षभराचा लागणारा जो छत्तीस हजार रुपये ढोबळमानाने खर्च होतोय तो आमच्या कंपनीच्या माध्यमातून, कुटुंबाच्या माध्यमातून आम्ही भागवू. म्हणजे मी सातारकरांना काय नम्र विनंती करेन किंवा आव्हान करेन की या गोशाळेतल्या ज्या गायी आहेत त्या बेसिकली स्लॉटरिंग हाऊसेसमधून सोडवलेल्या आहेत, त्यातली कुठलीही गायी दुधारू नाही. हे कार्य आम्ही पूर्णतः आमचं कुटुंब मिळून सेवाभावानं करतो आणि हे कार्य एकट्या कोणाचं असू शकत नाही, रॅदर हे मी एकटा पार करू पण शकत नाही. जर तुम्ही सगळ्यांनी मला जर मदत करायचं ठरवलं तर हे काम आपल्याला पुढं नेता येईल. आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे आपण गोरक्षणाचं काम करतोय त्या गोरक्षणाच्या कामाला जर गोसंवर्धनाची साथ दिली आणि जर समाजाला समाजानं ह्या गोशाळेला आपलं म्हणायचं ठरवलं तर नक्कीच आपल्याला हे कार्य वाढवता येईल. आपले वाढदिवस, आपल्या लहान मुलांचे वाढदिवस, आपल्या आई वडिलांचे वाढदिवस, षष्टपूर्ती काय म्हणतो आपण त्यांना, साठ वर्षाचे झाल्यावरती जी आपण करतो ती नक्की तुम्ही एन्जॉय करा, शंभर टक्के तुम्ही एन्जॉय करा. पण गायीसाठी एक दिवसाचा चारा तर नक्कीच देऊ शकतो आपण वाढदिवसाला. वाढदिवसाला आपण आपल्या घरचे गहू तांदूळ गोशाळेवर देऊ शकतो, गूळ देऊ शकतो, डाळ देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरी तुम्हाला काही द्यायचं नसलं तरी तुम्ही गोशाळेला भेट जरूर देऊ शकता. आमचं काय काम चाललंय हे जेव्हा ज्या दिवशी तुम्हाला कळेल त्या दिवशी तुम्ही सगळे गोप्रेमी किंवा हिंदू निष्ठ जे धर्मप्रेमी आहेत ते आम्हाला नक्कीच जोडले जाल. आमची एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.